नाही, पण आहे पहा, याच्या बाबतीत जे काही कट रचण्यात आला होता तो अतिशय दुर्दैवी प्रकार आहे असं मी म्हणेल. तुम्हाला एखाद्या समाजाच्या नेत्याला अशा पद्धतीनं कट कारस्थान करून संपवायचं हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि आता ते नार्को टेस्टला तयार झाले तर लवकरात लवकर नार्को टेस्ट करावी, म्हणजे ते जे कोण आरोपी आहेत ते आता केस तर रजिस्टर झालेली आहे, आरोपींना तीन पकडलेलं आहे आणि अजून कोण आरोपी आहेत ते नार्को टेस्टच्या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांनी आव्हान दिले की मी का आज करायला तयार आहे, तसं दोघांची नार्को टेस्ट व्हावी आणि त्याच्यातून खरी माहिती जनतेसमोर यावी.
नक्कीच हे होते प्रकाशदादा सोळंके. त्यांनी असं म्हटलेलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरे जातोय. माजलगाव त्याचबरोबर धारूरच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध असू आणि ज्या पद्धतीनं पक्षामधल्याच लोकांना डावलून दुसऱ्या पक्षांसोबत हातमिळवणी केली जाते त्या संदर्भात मी अजितदादांसोबत ऑलरेडी बोललेलो आहे. त्या संदर्भात तक्रार देखील दाखल केलेली आहे किंवा त्या संदर्भात मी त्यांच्याकडे संपूर्ण विषय सांगितलेला आहे. मात्र मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडेंमधले जे आरोप प्रत्यारोप आहेत त्यांना संपवण्याचा कट रचला होता आणि नार्को टेस्टला दोन्ही म्हणजे जरांगे पाटील असतील किंवा धनंजय मुंडे यांनी सामोरे जावं असं त्यांनी सांगितलेलं आहे.